नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. बघू शकता, नागपूर पुस्तक प्रदर्शन नी प्रकाशन व विक्री केंद्र या परिसरामध्ये आहे आणि अ, इंजिनियर राजकुमार जे आहेत कांबळे यांच्या स्मृतिशेष ही एक लायब्ररी विद्यार्थ्यांसाठी निशुल्क वाचनासाठी बनविण्यात आलेली आहे. ही ती लायब्ररी आहे. हे बघा, ही ती लायब्ररी आहे. ह्या पुस्तका बघा, माझा पक्ष आणि माझे मत, माझी सत्ता, असं वेगवेगळ्या प्रकारचे भारताचे संविधान हे सुद्धा आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे हे बघा, हे नवीन आवृत्ती आहे भारताच्या संविधानाची. हे बघा, दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस मध्ये जे म्हणजे आता दोन हजार पंचवीस मध्ये जे इम्प्लिमेंट करण्यात आला संविधानामध्ये, भारतीय संविधानामध्ये, ते हे या पुस्तकामध्ये आहे. हे पुस्तक सुद्धा इथे आहे. आणि मानवतावादी कांशीराम बघा, अशोक गजबे यांनी लिहिलेली हे पुस्तक सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. अनेक पुस्तकं आहेत इथे. चैत्यभूमी स्मृती ग्रंथ ते सुद्धा दाखवा. चैत्यभूमी स्मृती ग्रंथ हे पुस्तक सुद्धा आहे इथे. म्हणजे ही जी लायब्ररी आहे इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारावर आधारित इथे पुस्तका मिळतील. न्याय कहाँ है ही पुस्तक बघा, केना सुखदेवे यांनी लिहिलेली ही न्याय कहाँ मिल मिळती ही पुस्तक सुद्धा इथे वाचायला मिळू शकतो. आणि शिवाजी महाराज और मुस्लिम, जावेद पाशा यांनी लिहिलेली ही पुस्तक सुद्धा इथे दिसत आहे. म्हणजे आणि आधी हे एक विशेष सांगेल, हे बघा, क्रांतिकारी आदिवासी जननायक प्राध्यापक गौतम निकम यांची सुद्धा आदिवासी जननायक ही पुस्तक सुद्धा आहे इथे. म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे या लायब्ररीमध्ये आंबेडकरी विचारधारेवर आधारित पुस्तका वाचायला मिळणार. संविधान आहे हे सुद्धा इथे वाचायला मिळणार. सुधाकर लोमटे लिखित युवान चॉंग ही पुस्तक सुद्धा बघा, बुद्ध मार्गावरील चीनी प्रवासी, हा युवान चॉंग यांच्यावर आधारित ही पुस्तक लिहिलेली आहे सुधाकर लोमटे यांनी. ही पुस्तक सुद्धा इथं बघायला मिळेल, बघू शकता. ही पाली वाङ्मय में बोधिसत्व सिद्धांत डॉक्टर भदंत सावंगी मेधनकर यांनी लिहिलेली ही पुस्तक सुद्धा इथे बघायला मिळेल. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, कांशीरामजी अशा विविध जे थोर पुरुष होऊन गेले त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित पुस्तका या लायब्ररीमध्ये वाचायला मिळेल. सम्राट अशोक, सुधाकर लोमटे, बघा सुवर्णयुगाचा निर्माता सम्राट अशोक <coughs> ही सुद्धा पुस्तक इथे आहे. म्हणजे एकूणच सांगायचं झालं तर या लायब्ररीमध्ये बघा, ही पुस्तक बघा, लोकायत बुद्ध आणि आंबेडकर, यशवंत मनोहर यांनी लिहिलेली ही पुस्तक आहे. बौद्ध वंदना पाठ ही सुद्धा पुस्तक इथे बघायला मिळेल. हे हे पुस्तक बघा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, परमहंस पुंडलिक देव, हे बघा ही पुस्तक सुद्धा आहे, परमहंस पुंडलिक देव. आणि विशेष सांगायचं म्हणजे भंते सुरेश ससाई यांच्या जीवनावर आधारित पुस्तक सुद्धा इथे वाचायला मिळेल. आर्य नागार्जुन भंते सुरेश ससाई हे बघू शकता. हे डॉक्टर कृष्णकांत डोंगरे यांनी लिहिलेली ही पुस्तक आहे. भंते सुरेश ससाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित ही पुस्तक इथे वाचायला मिळणार. नेतृत्वहीन ओबीसी चळवळीची संघर्ष यात्रा ही पुस्तक सुद्धा नारायण बुधवंत यांनी लिहिलेली ही पुस्तक सुद्धा इथे वाचायला मिळेल. आणि चार आर्य सत्य शरीर क्रिया शास्त्रीय दृष्टिकोन महानाग रत्न यांनी लिहिलेली ही पुस्तक सुद्धा इथे वाचायला मिळेल. एकूणच सांगायचं म्हणजे ही जी लायब्ररी आहे या लायब्ररीमध्ये जे थोर पुरुष होऊन गेले त्यांच्या जीवन चरित्र्यांवर जे पुस्तकं लेखकांनी लिहिलेले आहे ते सर्व पुस्तकं इथे वाचायला मिळेल. काय सांगाल सर, तुम्ही अशी सुंदर अशी लायब्ररी इथे तयार केलेली आहात, तुमचा परिचय.
सर्वांना जय भीम. मी सुजित मुरमाडे, प्रकाशक, बहुजन साहित्य प्रसार केंद्र आणि आता नवीनच प्रकाशन एक चालू केलं, युरो वर्ल्ड पब्लिकेशन, ते मुंबईवरून चालवतो मी. या प्रकाशनाच्या मागचा इतिहास असा आहे की मला वाचण्याचा खूप छंद होता, पुस्तकं वाचण्याचा छंद होता. पण ए, मागील पंचवीस वर्षाच्या आधी पुस्तकं काही उपलब्ध होत नव्हते आणि खूप कमी प्रकाशक होते. तर आपल्याला कोणतं पुस्तक घ्यायचं आहे तर नागपूरला जा, कधी मुंबईला जा, पुण्याला जा. पण माझा एक असं एक विचार होता का इथे सगळे नागपूरला पुस्तकं उपलब्ध व्हायला पाहिजे आणि लोकांना वाचण्यासाठी उपलब्ध व्हायला पाहिजे. तर <clears throat> त्या उद्देशाने मी दोन हजार दहाला हे प्रकाशन चालू केलं आणि आतापर्यंत मी मराठीचे सहाशे पुस्तकं प्रकाशित केले आणि इंग्लिशमध्ये अडीचशे पुस्तकं प्रकाशित केले आणि साडेपाचशे पुस्तकं हिंदी भाषेमध्ये प्रकाशित केले. अलीकडे स संमेलन, पुस्तक मेळावे आणि दिल्लीला पुस्तक मेळावे इथे मी ब भाग घेतलेला आहे. बेंगलोरला बुक फेअरमध्ये गेलो होतो, चेन्नईला गेलो होतो, दिल्लीला गेलो, भोपाळला गेलो आणि म अनेक ठिकाणी मी स्टॉल लावलेले आहे आणि मला चांगला रिस्पॉन्स मिळत गेला या प्रकाशनामध्ये आणि लोकं वाचायला खूप उत्साहाने वाचत होते त्यावेळेस. पण आता अलीकडे काय झालं, युवा वर्गामध्ये फेसबुक व्हॉट्सअपमुळे थोडंसं वाचण्याचं प्रमाण कमी झाला. पण माझा असा प्रयत्न चालू आहे. आमची एक संस्था आहे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशन, त्याचा मी कोषाध्यक्ष आहे. त्या माध्यमातून आम्ही वाचक मेळावा लाव लावतो, संमेलन लावतो आणि त्यांना स पुरस्कार देतो लेखकांना आणि त्यांना प्रोत्साहित करतो विषय देऊन का तुम्ही हे लिहा, पुस्तकं लिहा आणि याचा प्रचार करा आणि वाचक मेळावे लावा. युवांमध्ये वाचन संस्कृती निर्माण झाली पाहिजे, कारण वाचल्यामुळेच आपण काही बोलू शकतो, निबंध लिहू शकतो आणि कोणत्याही स्पर्धा परीक्षामध्ये भाग घेऊ शकतो. वाच वाचाल तर वाचाल हे थोर वाक्य खूप महत्त्वाचं आहे महात्मा फुलेचं. तर माझा हा प्रवास आतापर्यंत मला पंचवीस वर्ष झाले आणि महिन्यातून मी दहा पंधरा पुस्तकं प्रकाशित करत राहतो.
ही लायब्ररी तयार करण्यामागचा तुमचा उद्देश काय होता?
ही लायब्ररी म्हणजे माझे गुरु जे आहे राजू कांबळे, जे एम्सचे अध्यक्ष होते, त्यांनी मला प्रोत्साहन केलं. म्हणजे आम्ही स्टॉल लावत होतो दीक्षाभूमी, चैत्यभूमी आणि भीमा कोरेगावला आणि ज्यांच्याकडे पुस्तकं नव्हते त्यांना आम्ही फ्री डिस्ट्रीब्युशन करत होतो एम्सच्या माध्यमातून. तर मला त्यामुळे राजू कांबळे या व्यक्तीमुळे मी हा प्रकाशन व्यवसाय चालू केला आणि लोकांमध्ये वाचन आणि बाबासाहेब, बुद्ध, महात्मा फुले, शिवाजी महाराज जे थोर पुरुष आहे यांचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे लोकांपर्यंत आणि या देशामध्ये जनजागृत व्हायला पाहिजे. अंधश्रद्धा अंधश्रद्धामध्ये खूप गोरपडले लोक आहे इथे आणि बुवाबाजीमध्ये खूप हे आहे आणि वाचन वाचणं नसल्यामुळे त्यांना कोणालाही म्हणजे नुकसान होते न वाचल्यामुळे. तर हे लोक हुशार झाले पाहिजे, त्यामुळे मी हे प्रकाशनाचा व्यवसाय चालू केला.
तर काय फीस वगैरे घेतात?
नाही, हे मोफत इथं लायब्ररी आहे. स्मृतिशेष इंजिनियर राजकुमार कांबळे मोफत अभ्यासिका आणि ग्रंथालय. आम्ही इथे मुलांना, फक्त मुलांना जे आहे, विद्यार्थी आहे, त्यांना आम्ही वाचण्यासाठी पुस्तकं उपलब्ध करून देतो.
किती वाजतापासून ही लायब्ररी उघडत?
हां, हे लायब्ररी दहा दहा वाजता सुरू होते आणि संध्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत इथे चालू असते.
आजचे तरुण आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
आजच्या तरुणला मी हेच संदेश देतो का आपले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विदेशामध्ये जाऊन शिकायला गेले, इथे आपल्याला शिक्षणा खूप संघर्ष करायला लागला बाबासाहेबांना. पहिल्या वर्गापासून तर दहावीपर्यंत इथं अभ्यास त्यांना वर्गाच्या बाहेर बसायला लागत होतं आणि त्यांना पुस्तकं उपलब्ध न नव्हते. पण आता आपल्याजवळ या लायब्ररीच्या माध्यमातून पुस्तकं पुस्तकं उपलब्ध आहे, चांगल्या चांगल्या शाळा उपलब्ध आहेत, चांगलं शिक्षण उपलब्ध आहे. बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे तेव्हाच त्यांनी मोठ्या मोठ्या डिग्र्या मिळवल्या. पण मला युवा लोकांना हेच सांगणं आहे का तुम्ही अभ्यास करा, कमीत कमी एक तास तरी वाचन करा. असं जरुरी नाही की तुम्ही शैक्षणिकच अभ्यास केला पाहिजे. तुम्ही महापुरुषाचे चरित्र वाचा, न्यूजपेपर वाचा, कॉम्पिटिशनचे पुस्तकं वाचा, एम पी एस सी हां कॉम्पी M P S C, U P S C, railway, police भरती यांचेसुद्धा पुस्तकं इथे उपलब्ध करून दिलेले आहे.
इथे कॉम्पिटिशनच्या पुस्तकं सुद्धा आहेत.
तर युवक लोकांना मी हेच आवाहन करतो की त्यांनी कॉम्पिटिशनच्या युगामध्ये, आता कॉम्पिटिशनचं युग आहे, तर वाचन केल्याशिवाय आपण कोणती परीक्षा कोणती परीक्षा म्हणजे M P S C, U P S C, I S, कोणती इंजिनिअरिंग जाओ, सी ई टी राहो, जे डबल ई, नीट, हे वाचल्याशिवाय आपण स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकत नाही. म्हणून युवा वर्गामध्ये एकच म्हणणं आहे का व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामपासून थोडं लांब राहून पुस्तक वाचन करावं.
व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यापासून दूर राहून तरुणांनी पुस्तक वाचन करायला हवं. तरुणांनी या लायब्ररीमध्ये यावं. इथे M P S C, U P S C आणि थोर पुरुषांच्या पुस्तकं आहेत, याचं वाचन करावं. चांगला माणूस जर घडायचं असेल, उच्च पदावर जायचं असेल तर तुम्हाला वाचन करावंच लागेल.
हे लायब्ररी मी आता तीन वर्षापासून चालवत आहो. इंजिनियर राजकुमार कांबळे अभ्यासिकी आणि लायब्ररी. तर मी आपल्या प्रयत्नाने इथे या दीक्षाभूमी परिसरमध्ये लायब्ररी सुरू केली. पण स यु युवक वर्ग येतात इथे, पण थोडीशी या लायब्ररीला काही म्हणजे आपलं टेबल, खुर्ची याची सोय उपलब्ध नव्हती. तरी मी माझ्या आर्थिक याच्यातून, माझ्या स्वतःच्या याच्यातून मी ती सोय उपलब्ध केली आहे. पण इथे तेवढी अत्याधुनिक सोय नसल्यामुळे काही विद्यार्थी येत नाही. तर यावर्षी माझा प्रयत्न आहे, जे आपल्या समाजातले लोक आहेत, जे उच्च पदावर आहेत, आपल्या उच्च पदावर आहेत आणि चांगले शैक्षणिक आहेत, त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, बिल्डर आहे, उद उद्योगक उद्योजक आहेत, अशा लोकांना मी आवाहन करतो की या दीक्षाभूमी परिसरमध्ये एवढी चांगली लायब्ररी आहे, एवढ्या च प चांगल्या प्राईम लोकेशनवर हे अभ्यासिका आहे, तर याला थोडीशी मदत करा, मदत होईल समाजातून अधिकाऱ्यांची या उद्योजकांची, तर हे लायब्ररी अजून चांगली डेव्हलप होऊ शकते. या लायब्ररीला अजून प्रोत्साहन मिळेल आणि विद्यार्थी येतात, विद्यार्थी अजून जास्त अभ्यास करण्यासाठी येऊ शकतात. कारण जवळच इथं चोखामेळा हॉस्टेल आहे, कुर्वे शाळा आहे, सामाजिक न्याय भवन आहे, I T I आहे, आपले स्वास्थ्य विभागाचे ट्रेनिंग सेंटर आहे, आर एस मुंडले आहे, अंधविद्यालय आहे. तर मी इथे अजून ई लायब्ररीसाठी माझा प्रयत्न आहे, कम्प्युटराईज लायब्ररी, कारण कम्प्युटरवरही अभ्यास करू शकतात इथे. आणि चांगले चांगले आपण प्रकाशकाचे चांगले M P S C, U P S C, I S याचे पुस्तकं आपण इथं अजून चांगल्या एडिशन चांगले इथे ठे ठेवू शकतो आणि अत्याधुनिक इथे सोय झाली सगळ्या गोष्टीची, तर या लायब्ररीला अजून जास्त लोक इथे मुलं अभ्यास करू शकतात आणि चांगला विद्यार्थी, चांगला ऑफिसर, चांगला माणूस इथे या लायब्ररीच्या माध्यमातून घडू शकते.
हे जे आहेत ते सुजित मुरमाडे सर आहेत. या लायब्ररीचे म्हणजे नागपूर पुस्तक प्रदर्शनी प्रकाशन व विक्री केंद्र स्मृतिशे इंजिनियर राजकुमार कांबळे वाचनालय व अभ्यासिकाचे हे मुख्य संचालक आहेत. सुजित मुरमाडे सरांचं एकच म्हणणं आहे की जे समाजातील उद्योजक आहेत त्यांनी या लायब्ररीला मदत करावं, जेणेकरून या लायब्ररीचा डेव्हलपमेंट होऊ शकेल. त्यांनी या लायब्ररीला आर्थिक मदत करावी, कारण ही लायब्ररी मुरमाडे सर जी आहेत ते निशुल्क विद्यार्थ्यांना त्यांनी ही लायब्ररी उपलब्ध करून दिलेली आहे. तर समाजातील जे श्रीमंत आणि उद्योजक आहेत आणि जे class one, super class one अधिकारी जे आहेत त्यांनी या लायब्ररीला मदत करावी असं आवाहन सुद्धा त्यांनी आमच्या या नॅशनल मीडिया न्यूज आणि I B M T V नाईनच्या माध्यमातून केलेलं आहे. आपण बघत रहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.